नमस्कार. Mahaparyatan Utsav 2025 Mahabaleshwar इथे पार पडलेला हा सोहळा तुमच्या सहभागाने आनंदाचं पर्व बनला. पर्यटन, साहस, संस्कृती, कला, व्यापार आणि मान्यवरांची विशेष उपस्थिती या अनोख्या मिलाफामुळे सोहळ्याला एक वेगळीच उंची मिळाली. आणि तुमच्या सहभागाने तर हा सोहळा अतिशय संस्मरणीय असा बनला. नवी स्वप्न, नवा प्रवास, नवीन भेटीगाठी आणि नव्या आठवणी अशाच अनोख्या अविस्मरणीय क्षणांसाठी पुढे वाटचाल करूया आणि लवकरच पुन्हा भेटूया. मनपूर्वक धन्यवाद. Your energy, enthusiasm, and love for culture, travel, and togetherness made this celebration unforgettable. Thank you all. Thank you so very much.